नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Sev Pulao. आपली जी बारीक शेव असते त्याच्यापासून आज आपण Instant Pulao तयार करणार आहोत. ही रेसिपी एकदम भारी होते, तुम्ही नक्की ट्राय करा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. आता आपण Sev Pulao बनवण्यासाठी इथे मी प्रथम काजू घेते. काजू आपण ऑइलमध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून त्याची चव जी असते ती छान लागते. ते आपण थोडेसे भाजून घेणार आहोत ऑइलमध्ये. काजू आपले छान भाजून झाले की आता आपण हे काढून घेणार आहोत. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी ॲड करते. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालणार आहोत. बारीक चॉप केलेली लसूण, वॉश केलेला कढीपत्ता. आता मी याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करते. परतून घ्यायचा आहे. आपला कांदा थोडासा परतून झाला की आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार भाज्या ॲड करणार आहोत. इथे मी बटाटा घेतलाय, त्याच्या पातळ काचऱ्या करून घेतल्यात, ते आपण घालणार आहोत. इथे मी बीन्स घेतलेत 2, ते आपण घालणार आहोत. टोमॅटो घेतलाय मी इथे 1, शिमला मिरची घेतली 1 आणि गाजर घेतला 1. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. आपल्या भाज्या ज्या आहेत त्या आपण 5 मिनिटं झाकण ठेवून वाफून घेणार आहोत. आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून आपल्या भाज्या पाहू शकतो. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. आपल्या भाज्या अशा छान थोड्या शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. हळद घेते पाव चमचा, लाल मिरची पावडर घेते 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, इथे मी पुलाव मसाला घेते 1 चमचा. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालतीये. आपण जे काजू फ्राय करून घेतले होते ते घालून घ्यायचे. हे सुद्धा मिक्स करायचे. आणि आता आपण याच्यामध्ये शेव घालून घेणार आहोत. ही शेव घालून झाली की आता आपण हे मिक्स करणार आहोत. आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालणार आहोत. पाणी घालून झालं की आता आपण हे मिक्स करून एक 5 मिनिटं शिजू देणार आहोत. झाकण ठेवून एक 5 मिनिटं छान शिजू द्यायचे. आता तुम्ही पाहू शकता आपले 5 मिनिटं झालेले आहेत. आपला पुलाव असा छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता आपला पुलाव छान झालेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपला इन्स्टंट असा शेव पुलाव तयार आहे. हा इतका भारी होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.